मदत मिळाली पाहिजे ही सद्बुद्धी आईनं सरकारला द्यावी हे आईच्या चरणी साखळं घातलं आणि गोरगरिबांचे प्रश्न असणारे आरक्षणाचे प्रश्न याबद्दलही आईने सरकारला सद्बुद्धी द्यावी हे साखळं घातलं आज पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्याला सुरुवात होती आई तुळजाभवानीचा आशीर्वाद घेऊन हा शुभारंभ सोला हा सोलापूरपासून समारंभ हा नाशिकला घराघरातला मराठा स्वतःच्या मुलासाठी एकवटला कारण आरक्षण नसणारे ताकदींना पेटून उठले तर मग आरक्षण नसणारे त्यापेक्षा दुपटीनं एकवटले की आपल्या लेकराला आपल्या जातीला न्याय मिळाला पाहिजे आपली जात आपली लेकरंही मोठे झाले पाहिजे म्हणून घराघरातला मराठा कामं सोडून आज रॅलीमध्ये सहभागी होतो धंदे सगळे मराठ्यांनी सध्या बंद ठेवले आहेत एक दिवसासाठी कारण एक दिवस काम बंद ठेवल्याने जर समाजाचं कल्याण होणार असलं तर समाज रस्त्यावरती आला आहे आणि मला उघडं पाडायचं ठरवलं आहे सरकारनं सगळ्यांनी घेरायचं ठरवलं आहे माझा समाज सरकारपेक्षाही मोठा आहे त्यामुळे सरकारला कसं घेरायचं हे मराठ्यांना माहीत आहे मराठी सुद्धा ताकते आता रस्त्यावरती उतरले दादा राज्य सरकारने सांगितलं की मराठवाडा गॅज स्वीकारू त्याचं काही प्रक्रियाही सुरू केली मात्र ती प्रक्रियेची सध्याची स्थिती काय आणि मराठवाडा गॅज स्वीकारला तर मराठवाड्यात जर आरक्षण समाधानी असाल नाही ते अकरा महिन्यापासून तीच ऐकतो आणि प्रक्रिया सुरू आहे आणि अभ्यास सुरू आहे कायचा अभ्यास करतात कोणाला माहिती काय त्याची स्थिती आहे कोणालाच माहीत शंभूराजी साहेब म्हणले ते आठ हजार पानं आणलेत कथित असत त्याचा मेळ नाही आणखी काय चाललंय कोणालाच कळत नाही परंतु आता आम्ही अशावर किती दिवस जगायचं जा। शांततेत एक वर्ष आंदोलन केलं आहे आम्ही आमची जर वाईट भूमिका असती तर आम्ही आंदोलन इतके दिवस चालवलंच नसतं आजही आम्ही दोन उपोषणं केले आहेत म्हणजे ह्या महिन्यात की आम्ही सरकारला वेळोवेळी सांगतो आम्हाला राजकारणाकडे नाही जायचं तुम्ही आम्हाला समजून घ्या म्हणून आम्ही आम्हाला उपोषणं करतो समाज शांततेत आंदोलन करतो त्याच्या लक्षातच येत नाही त्याला आम्ही काय करावं दादा असं रात्री म्हणत म्हणतायत की जर विरोधी पक्षानं आम्ही कुंभीतून मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी तयार आहोत मात्र विरोधी पक्षाने जे आहे तर त्यांच्या जाहीरनाम्यात हा मुद्दा जो आहे तो घ्यायला हवा की त्यांचं सहमती आहे या मुद्द्यासाठी आरक्षण देण्यासाठी घ्यायला तर पाहिजे सगळ्यांनी जेवढे राजकीय पक्ष आहेत या राज्यात त्यांनी सगळ्यांनी मिळून सांगायलाच पाहिजे की मराठ्यांचा हक्काचं उभीतलं आरक्षण दिलं पाहिजे हे सगळ्यांना सांगणं गरजेचं आहे पण जर कोणी नाही सांगितलं तर त्याच्यामुळे तुम्ही आमचं वाटलं नाही करू शकत एखादा जर पक्ष आहे किंवा विरोधी पक्ष किंवा एखादा सत्ताधाऱ्यातला कोणता गट आमच्या बाजूने नाही बोलला जनतेच्या बाजूने म्हणून का तुम्ही देणार नाहीत असं होत नाही शेवटी तुम्ही सरकार आहे कोणी तुम्हाला पाठिंबा दिला काय नाही दिला काय द्यायची की नाही ही राजकीय इच्छा तुम्हाला असली पाहिजे पण त्यांचं जर उलट चाललंय ते म्हणते विरोधी पक्ष सांगा आता त्यांनी सांगितलं आमची जबाबदारी आहे कधी नाही सांगितलं तर नाही सांगितलं त्यांनी तुमच्या दम आहे तुमच्याकडे बहुमत आहे सत्तेत तुम्हाला लोकांनी बसवलंय जनतेने बसवलं तुम्ही त्यांना लात मारून काढून दिलं पाहिजे आणि मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे ही भूमिका असली पाहिजे पण ते उलटच सांगतात मागणारच म्हणून ते म्हणजे त्यांना म्हणा आम्हाला म्हणते विरोधी पक्षाला म्हणा अरे एखाद्या गावात एखादा सरपंच असतो गावातले लोक समस्या त्यालाच सांगणार ना का पडलेल्या सदस्याला सांगत असते तू करून दे म्हणून कसली उलट्या भूमिकेत वागत आहेत याचा अर्थ असा दिसतो की तुम्हाला मराठ्याला फसवायचं दादा मागासवर्ग आयोगाचा अहवाल राज्य सरकारने मंगळवारी स्वीकारला आहे आणि रा, राज्य सरकारने आयोगाच्या छप्पन अहवालातील सहा प्रकारांची शिफारस स्वीकारल्या त्यामध्ये ओबीसी प्रवर्गात मुस्लिम जातीतील माळी भगवान राईन या जातीसोबत आता कुंजाडा जात आहे त्यामध्ये येणार आहे कोणत्या मागासवर्ग आयोगाने राज्य मागासवर्ग आणि हे बघा मराठा तर मागासवर्ग आयोगाने सिद्ध केला मराठा कधी असा विषय मुस्लिम जातीतली एक जात स्वीकारली ती ओबीसी मध्ये येणार आहे मराठा गती हा तेच आमचं म्हणणं आहे जर मराठा समाज मागास राज्य मागासवर्ग आयोगाने मागास ठरवला आहे दहा टक्के तर मराठ्यांना वरती का दिलं दहा टक्के आरक्षण पन्नास टक्क्याच्या वरती टिकत नाही मागास हे तर पन्नास टक्केच्या आत घ्यायला पाहिजे आणि बाकीच्या जा जातीची जा काय शिफारस केली त्यातले मला परफेक्ट माहिती नाही तरी पण सगळ्या जातींनी जातींना आरक्षण मिळणं जर त्या मागास असतील तर विरोध करण्याचं काय कारण नाही आ, आगामी काळात विधानसभा मराठी काय घेतात कसं समीकरण मानलं जातं एकत्र सगळा मराठा समाज एकत्र या विधानसभा जातीय समीकरण कसं असणार आहे आपलं ते एकोणतीस ऑगस्टला ठर राजकीय सामाजिक कसे समीकरण आहेत कोणचा समाज सोबत आहे हे एकोणतीस ऑगस्टला ठरणार आहे ते आजच सांगून उपयोग नाही काय बोलणे चालू आहे इतर समाजाशी किंवा इतर नेत्याशी काही याच्या संदर्भात आघाडी करणार हो नाही ना आघाड्या फागाड्या बोलणे चालू आहे चालू आहे चालू आहे असणारच ना पाटील दादा दरेकरांच्या अभियानात सुद्धा तुळजापूर सुरुवात होणार आहे आणि तुळजापूरमध्ये ते दर्शन घेऊन अभियानाला सुरुवात करणार आहे असंही बोललं गेलंय काय मत आहे याच्यावर दरेकर साहेब चांगलं काम करायला ना पुढं वाईट करायला माझ्या विरोधात अभियान राबवलेत मराठी पूर्ण संपले पाहिजेत यासाठी अभियान नाव दिलं आहे पण ते षडयंत्र आणि सापळा आहेत माझ्या विरोधातला आणि माझ्या समाजाच्या विरोधातला फडणवीसांनी रचलेला तो सापळा आहे त्यांनी हे सुरू केलेले हे अभियानं आमचेच लोक फोडून काही समन्वयकं फोडून हे पत्रकार परिषदा घ्यायला लावायच्या हे मराठ्यांच्या विरोधातले षडयंत्र आहेत पुढं आंदोलनं करायला लावायचे हे देवेंद्र फडणवीसांचंच काम आहे त्यामुळे ते मराठी उदळते मराठीला उत्तर द्यायला लागणार आहे शेवटी मराठ्यांचं वाटोळं करायला निघालं आहे ते फडणवीसच्या माध्यमातून दरेकर मराठ्यां समाजाला कळत आहे आपल्या लेकरांचं वाटोळं करून करायला निघालं कारण राज्यात तर मराठीचं आंदोलनच ना सुरू नाही आहेत आणि मी सगळ्याच सांगितलं ताराशिवशी सुद्धा त्याऐशी बांधवांना सांगितलं आपल्या राज्यात आंदोलन नाही आहे कोणाच्या काय गरज नाही कोणाच्या दारात जायची मराठ्यात हिंमत आहे त्यांच्या दारात जाऊन सगळ्या जाब विचारायची मुंबईत बी मराठा जायचं ठरला तर घरात घुसून घचरायला धरून विचारू शकतो एवढी ताकद मराठ्यात आहे तुम्ही कशाला तुम्ही असं सिद्ध करताय का काही काही जण आंदोलन आमचे असं असं म्हणायचंय का, का तुमच्या एक म्हणायचं की तुम्ही अभियान चालू नका देवेंद्र फडणवीसांचं आणि समाजाचं वाटोळ करू नका दोन दोन दिवसापूर्वी राज ठाकरे धाराशिव जिल्हा दौऱ्यावरती होते त्यांची भूमिका आरक्षणाबाबत त्यांनी केलेलं वक्तव्याबाबत मराठा समाजाच्या आंदोलन केलं त्यावेळी त्यांनी ज्यावेळी संवाद साधला मराठा आंदोलनाची त्यावेळी त्यांचं असं म्हणणं होतं की मी या अगोदरही मनोज जरांगे यांना सांगितलेलं आहे की जी गोष्ट होणारच नाही ती गोष्ट त्यांनी मागू नये म्हणजे त्यांचं मला समर्थन आहे एक प्रकारे त्यांनी आरक्षणाला पाठिंबा मिळणार आहे तुम्हाला त्यांनी कल्पना दिली होती आंदोलनाच्या पूर्वी की आरक्षण मिळणार तुम्ही आंदोलन करू नका त्यांचं म्हणणं वाटेल म्हणणं असं आहे त्याच्या मागची पार्श्वभूमी की आतापर्यंतच्या सरकारने स्थानिक रोजगार वाचवले नाही बाहेरच्या लोकांनी येऊन मराठी मा पोरांचे रोजगार पळवून नेले त्या जर हे रोजगार राहिले असते तर महाराष्ट्रात आरक्षणाची गरज राहिली नसते अशा पद्धतीचं त्यांचं वक्तव्य ते वक्त खरं मानता की की रोजगार देण्यात आतापर्यंत सरकार अपयशी ठरले सगळे आणि आरक्षणाचा संबंध ते तंटबाजी शब्दाची आणि शब्दाचे खेळ त्यांनीच खेळावा दुसऱ्याला शब्दाचे खेळ नाही खेळता येणार ना, त्यांचे इतके त्यांनी एक नाही सांगितलं बघ जे मला त्यांनी सांगितलं की आरक्षण मिळणार नाही किंवा सरकार देणार नाही त्यांनी एक नाही सांगितलं की मी त्यांना आरक्षण समजून सांगितलं होतं त्यावेळेस ते मला असं म्हणले होते की मी मुंबईला जातो अभ्यासक बोलवतो असं असल तर मग मराठ्याला आरक्षण मिळू शकतं हे नाही सांगितलं त्यांनी पण आता काय असतं शेवटी माणूस वर्षाहून जर खाली आला तर प्रत्येकाचं ते होतं लप छेपेला आणखीन एक दुसरा शब्द असला तर मी सापडीन सोलापूरपर्यंत जाऊस त्याच्या पुढचे येते राज ठाकरे तुमची भेट घेणार नाही नाही पळवाट येत होणार बी नाही ते तुम्हाला फोन फोन करणार बी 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 नाही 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 तर येणार ती पळवाट होती मराठ्यांचे त्याच्या पोरांनी जा विचारला ही पळवाट होती जायची पळवाट होती तरी आम्ही आम्ही लय सावध दे अति सावध आम्ही सगळ्या पोरांना सांगितलं अजिबात आपण कुठंही करायचं नाही आम्ही लातूरच्या सुद्धा सांगितलं मी जाहीर सांगतो अजिबात नाही करायचं म्हणून नसता इथं जर एवढी गर्दी होती म्हणल्यावर मराठ्याला आंदोलनच करायचं असतं त्यांच्यावर त्याला सुद्धा सोडता नसतात म्हणजे प्रामाणिकपणा सांगतो आम्हाला असले देवेंद्र फडणवीस यांचे अभियान नाही चालवायचे त्यांना चालवायचे असते पण आम्हाला नाही चालवायचे आम्हाला आमचा मराठा समाज अडचणीत नाही उद्यायचा आणि श्रीमंतांना कधीच कळणार नाही आरक्षण म्हणजे काय कारण यांना जे वैभव मिळालंय ना हे मराठ्यांमुळे मिळाले जनतेमुळे मिळालंय त्याच्यामुळे यशीत बसून यांना आरक्षण काय असतं हे कळणार नाही कधीच आणि आम्हाला काय अपेक्षा नाही त्यांच्या भेटीची कोणाची पण आम्हीच सांगितलं की बाभ असं करत जाऊ शेवटी आता पोर आहेत भावना असते दम नाही खाते त्यांना नाही सण होत तरी आपण समजून सांगितलं की नको ताराशिवच्याही सांगितलं आणि लातूरच्या सुद्धा सांगितलं मला कळालं जिथं कळालं तिथं सांगितलं की अजिबात आपण कोणी काही नाही करायचं नारायण राणे देखील मराठवाड्यात येणार आहेत त्यांनी देखील माध्यमांशी बोलताना जाणार आहे मला कोण पण जी भूमिका आपण सामंजसी राज टाकले यांच्या बाबत की नारायण राणे यांच्या बाबत असणार आहे अहो दादा मी म्हणलोच नाही ना पण मी त्यांना म्हणलो का तुम्ही मराठवाड्यात येऊ नका मग मराठ्यांना कळतं ना हे जाणून बुजून भांडं निकत घ्यायला आहे ते जाणून बुजून माझ्या अंगोवर यायला काय यायला तर मी गरिबांचं काम करायलो आहे हे माझ्या मराठ्याला कळतंय त्यांना हे माहीत नाही त्या दिवसाच्यापासून ज्या जे पक्षाचे नेते विरोधात गेले मराठी बाहेर पडायला लागले त्याचं कारण सांगतो तुम्हाला ओबीसीच्या जर आरक्षणाला ओबीसी नेते आणि समाज महत्त्व द्यायला लागला ला पक्षाला नाही मग मराठ्यांच्या लक्षात आलं जर हे नेते आपल्या आरक्षणाला विरोध करत असतात याच्या पक्षाचं काय करायचं हेच भाजपामध्ये सुद्धा मराठी म्हणायला जातात ते ला। ते ला की आमच्या आरक्षणाच्या पोरं मोठे होणार आहेत आम्ही तुम्हाला मतदान करतो आणि तुम्ही नेते विरोध करायलात त्याला मराठवाड्यात येऊन बघून घेऊ घेऊन आमच्या म्हणजे तुम्ही सुपारी घेतली सरळ सर कारण राणे साहेब बोलले त्यावेळेस मी त्यांना बोलायला पाहिजे होतो मग बोलायला पाहिजे तुम्ही अचानक बोलले म्हणजे याचा अर्थ होतो तुम्ही सुद्धा अभियानात सहभागी झाले आणि सगळ्याच पाठपुरायला मराठा खंबीर हो आम्ही नेमोजित कोणाला आजची परिस्थिती पाहता मराठा आता राज्य सरकारच करते नाही नाव ती एकोणतीसला घेतो ना आता मग असा कळपास करताना वाटप हे काही जिल्ह्यांमध्ये किंवा शोध मोहिमेची नोंदी आहेत त्याही ठिकाणी ती मोहीम थंडावलेली आहे मला असं वाटतं की हे सरकारच षडयंत्र आहे अभियानाचाच भाग आहे कारण हे दोन महिने होऊन गेले की नोंदी शोधणं बंद आहे वंशवळ समिती नुसती गठीत केली म्हणजे तिची एकतीस तारखेला मुदत संपली होती पुन्हा ती तिला मुदत दिली पण ती काम नाही केली तिला अंमलबजावणी दिली नाही वाटतं किंवा तिला काम करायचं सांगितलं वंशवळ समितीमुळं तिथंही गोळ व्हायला लागले व्हॅलिडिटीलासुद्धा अधिकारी जाणून बुजून अडचणी आणायला लागले जाणून बुजून ये कारण पोराच्या आता ॲडमिशन आहेत काहीचे ग्राउंड झाले आहेत काहींना नोकरीमध्ये द्यायचं आहे जाणून बुजून दिलं जात नाही ए सी बी सीचं व्हॅलिडिटीची सहा महिने मुदत केली आम्ही त्यांना सांगितलं होतो कुणबीची पण करा की जाणून बुजून कुणबीची केली नाही म्हणजे याच्या मागं डाव आम्ही त्यांना हेही सांगितलं होतं की दहा टक्के आम्हाला मान्यचं नाही आहे तुम्ही बळच लादू नका ई डब्ल्यूच रद्द होईल त्यांनी ईडब्ल्यूचं रद्द केलं ई सीचा फायदा नाही म्हणजे चारही बाजूने त्यांनी मराठ्यांचंच वाटलं केलं हे जाणून बुजून षड्यंत्र माझं आज आपल्या तुळजापूर नगरीतून सरकारलाही सांगणं आहे आणि विशेष करून शंभूराजे साहेबांना सांगणं आहे की व्हॅलिड डे ह्या थांबवल्या नोंदी शोधणं थांबवलं आहे तुम्ही याच्यावरती तातडीनं लक्ष द्या डब्ल्यूचा ऑप्शन खुला ठेवा कुणबीच्या प्रमाणपत्रात सुद्धा सहा महिन्याची व्हॅलिडिटी करा आणि शिंदे समितीला मुदतवाढ रेकॉर्ड शोधायला सुरुवात करा आता आचारसंहित परत दोन महिने जाणार तुम्ही पुन्हा म्हणणार त्या अधिकारी कामात गुंतले होते हे सगळे जे प्रश्न आहेत विद्यार्थ्यांचे आहेत एडब्ल्यू एसमधल्या विद्यार्थ्यांचे आहेत ए सी बी सीच्या विद्यार्थ्यांचे आहेत मुलीला मोफत शिक्षण केलं आहे त्या मुलींचं हे घेतलं जातं आहे ते कुठं द्या मीडियाला जाहिरात दाखवितो पुण्याचं एक कॉलेज आहे त्या कॉलेजमध्ये सग सर्रास मुली करून पंच्याऐंशी पंच्याऐंशी हजार रुपये घेतले सर्रास मोफत केला ना तुम्ही मोफत केला ना घरी के इकडे ते योगायोगाने बाबा सरकडे दिले चला मी काय नाही सोलापूर मध्ये दाखवतो काय अडचण नाही मुलीला मोफत शिक्षण दिलं म्हणते मग मुलीला मोफत शिक्षण दिलं तर पैसे घेतले कसे पंच्याऐंशी हजार रुपये पासष्ट हजार रुपये फीस कशीची मोफत केलंय ना तुम्ही मुलींना शिक्षण सगळ्या जाती धर्माच्या म्हणजे हे सगळे डाव आहेत हे नुसतं बनवा बनवी हे आम्ही दिलं ते आम्ही दिलं का का देत काहीच नाहीत आणि परत त्यांच्याकडून असा प्रश्न येतो समोर आम्ही इतकं देत असताना आमच्याविषयीच निगेटिव्ह जातो तुम्ही अंमलबाजवणीच करत नाहीत सगळ्या सोयरीच्या अंमलबाजवणीच केले नुसते तुम्ही आधी सूचना काढली म्हणजे हे तुमचा दोष तुम्ही लोकांच्या माथ्यावर मारू नका दहा टक्के न मागणारं आरक्षण इसीबीसीचं तुम्ही दिलं ईडब्ल्यू रद्द केलं हे पापसुद्धा तुमचंच आहे तुम्ही ते आमच्यावर ना का म्हणू आमच्यावर लुटी देत काय काही की आंदोलन सुरू झालं म्हणून दहा टक्के दिलं म्हणून आम्हाला ईडब्ल्यू रद्द करायला लागलं तुम्हाला अटकपून मागितलं आणि मराठ्यांना उत्तर मिळालेलं आहे कोणचं उत्तर मिळालंय दहा टक्के आरक्षण घेतलं त्यावेळेस असं वाटलं होतं की महाराष्ट्रात मराठा गुलाल उधाळत की तेरा टक्के आरक्षण दिलं होतं त्यावेळेस मराठ्यांनी गुलाल उधाळा तर भाजपला एकशे सहा आमदारं दिली होती ही डाव होता त्यांचा यामागं मराठ्यांनी यावेळेस गुलालच नाही उधाळला त्यांच्याच आमदारांनी त्यांच्या टोरावर गोलाल टाकला एकामेकाच्या मराठ्यांनी उधाळलाच नाही तो गुलाब म्हणून ही ही परिस्थिती त्यांच्या हाताने त्यांनी केली आम्ही नाही आणि ईडब्ल्यू पण त्यांनीच रद्द केलं आम्ही केलं का केंद्रात माझं सरकार आहे का गोरगरीब जनतेच आहे का, का म्हणून आम्ही रद्द केलं तुम्हीच रद्द केलं ते म्हणजे मराठे तुम्ही दोन्ही कुणबी मारले ईडब्ल्यू एसमध्ये पण मारले आणि ए सी बी सीमध्ये पण मारले आणि कुणबीचे प्रमाणपत्राचे व्हॅलिडिटी तुम्ही होऊन देत नाहीत ही रोष प्रचंड उसाळला आता किती भाजपाच्या टोळ्या यांनी अभियानाच्या माध्यमातून माझ्या विरोधात घातल्या छगन भुजबळची एक, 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 एक टोळी ती एक, एक जमितो हे आता मावशी ती नवीन आलेली पुढली काय माहिती ते ती एक, एक टोळी के सुरू केली दरेकरचा याचं ऐकून त्या फडणवीस साहेबांचं आता ही चौथी एक टोळी आली मराठवाड्यात यायला लागली असा टोळ्यास भाऊ माझ्या ध्यानातच की ले, ले मा उट, हो ते डाकू एक काय आता नवीनच आता दे माकडे उठले चलत कळ मराठी काय होते हे सोपडा साफ करते त्या देवेंद्र फडणवीसच्या पक्षाचा खरं सांगतो मी तुम्हाला भाजप मधील मराठी एवढी खतखत हे सामान्यात त्यांना असं वाटतं आपण याला आमदार केला ना आपल्या लेकराचं आरक्षण आहे ले ना याने मोठं व्हावं याने आमदार व्हावं मंत्री व्हावं पण आमच्या आरक्षणाला विरोध करू नये मग तुला यासाठी मतदान केलं का आम्ही माझं लिकृत तुझ्यामुळे मोठं होणार नाही त्याने नेत्यामुळे हे मराठ्यांच्या लक्षात आलं त्यामुळे भाजपचा मराठा सुद्धा आता खवळला आणि का खवळले त्यांनी खानदानी मराठा असला ना तर स्वतःच्या पोराच्या बाजूने आणि जातीच्या बाजूने बोल हे आलं इथे बी च आरक्षण अभियांत्रिकीमध्ये केलं त्यांनी महाविद्यालयात सरकार त्यांनी सगळं गायब करून टाकले महाविद्यालयाचे प्राचार्य हे राज्य सरकारचे क्लास वन अधिकारी आहेत त्यांनी जी आर माहिती नाही का त्यांना हा असा प्रश्न विचारला आपल्या पोरांनी आता तुम्हालाच देऊन टाकतो मी बघा इथं कसा कसा कार्यक्रम ऑप्शनच नाही बी सीचा आहे सीचा आहे डब्ल्यूचा आहे ते बघा इथं गर्ल मध्ये ईबीसी आहे ईडब्ल्यू सी आहे नाहीच एस टी एस टी आहे विजे एन टी ए ओ बी सी सी ए सी बी सी कुठे कशाला आरक्षण दिलं कशाला ईडब्ल्यू रद्द केलं मी केलं का ईडब्ल्यू रद्द हे मराठ्यांचं वाटोळं करायला सरकार आलं हे मराठ्यांनी समजून घ्या यांनी नवीन डावं सुरू केले आहेत फक्त मराठीशी खोटा बोलायचा मराठ्यांनी मरा दहा टक्के आरक्षण मागितलेलं नाही मराठ्यांनी ओबीसीतून ना आरक्षण मागितलं हे यांचे डाव आहेत याच्या सगळं हे मला आ, मला वाटतं त्या धाराशिवच्या कुणी दिलं मला वकिलांनी दिलं आता चालता चालतं हे दुसरा आता मुलीच्या मोफत शिक्षणाचा हा सी शी बी सुद्धा दाखवलो तुम्हाला हे ऑप्शनच नाही आता हे मोफत मुलींचा बघा कसा का कार्यक्रम लावला याने संतोष सरनी दिले वाटतं हे बघा फीजच्या बाबा सदुसष्ट हजार नऊशे शेचाळीस टोटल फीस मोफत शिक्षण चंद्रकांत दादा ते म्हणतात मला काय चौथी पासून उच्च शिक्षणापर्यंत मोफत गेलो ते बघा चंद्रकांत दादाचा प्रथा बघ तू एकीकडे बोल एकीकडे बघ बाबा भाऊ बघे काय काय दिले दादा दादाने नुसतं जु खांद्यावर घेतलंय भाजीच बाकीचं काही दिसा ना दादा शिवळा मोड्याला जु खांद्यावर घेतलं नुसतं रिअल तू इकडून तिकडून तिकडून सगळ्यात पक्ष माझे आमदार लय खोळून उठले त्यांना पुढं संधी भेटत नाही ते मला मला धरलं देईन मग याकडेच माझ्या नाही शेजारी शिदशी आता त्यांचा विपत्ती असं म्हणतात एवढे बार भाऊ द्या लागला नंबर तर लागला नाही तर आम्ही बघत होतो कारण त्यांच्यात काय झालंय त्यांच्यात झाले एका पक्षाचे दोन दोन सहा येत आता इकडे तीन आणि इकडे तीन सहा बैली ना चालायचा पहिले पाहिले आमच्याकडे बघा खेड्यात आता त्यांना एकच द्यायचं याला एक आणि त्याला एक दोन बाकीचे चारने काय करायचं ते येतात मा आता मला राजकारणातले गिणित कळा ना पण ते शिकित आहेत मला आणि मग तसंच असतंय तसंच असतंय मग ते म्हणतात मग आम्ही चौघा करायचं काय हि आमदार होणार आणि मी कोर वाट बघू मग याला पाळलं तर दुसऱ्या पंचवीस महा नंबर लागेल मला सांगत आहे ते मग ते काय म्हणतंय त्याला पाडायचं ना तुम्ही कोणता द्या नका महा नंबर आम्ही त्याला निवडून आणतो म्हणजे पडलं मला नंबर मग बघा त्यांच्यात किती डेंजर आहे मला तर वाटतं त्यांच्यामुळे आमचे निवडून येते कागावर इतकं शिकवी देते ते म्हणजे <laughs> <laughs> ते मी पंधरा वर्ष झालो मला तयारी करतो मागच्या बऱ्यान मला म्हणजे एवढे बार जाऊन दे दुसऱ्या दुसऱ्यापर्यंत तुला मागच्या दारातून घे म्हणजे विधान परिषदेला म्हणला होतं वाटतं त्याला ते मला तिथं हुकलो मग दुसऱ्या दुसऱ्यापारेन ते म्हणले आता ह्या ह्यापर्यंत तुला तिकीट देऊ ते म्हणलं एक ते माणूसच घेतला बा आमच्या पक्षात आणि मग तेवढे आता त्याचा नंबर आहे मग मी काय करू मग हे पैसे उडवले मला एक जण तुम्हाला मग व्हावरच गेलो <laughs> प्रचार करण्या करण्यात म्हणून मग ते ते म्हणतात मग आता याला पाडत आमचा नंबर लागत आशे येत त्यांचे बी आणि आमच्या सगळे सामान्य उभा राहणार सामान्यचे लाठे बाबा हो सामान्याचं कल्याण दादा मराठवाड्यामध्ये काही नोंदी सापडल्या गेल्या तपासल्या गेल्या त्याच्यामध्ये मोडी काही मिळाले परंतु इथे निजामकालीन राज्य असल्यामुळे काही नोंदी उर्दू भाषेमध्ये आहे त्याच्यामध्ये काही ठिकाणी जरा उल्लेख आहे आणि उर्दूच्या ज्या नोंदी होत्या किंवा जे कागदपत्र सापडले त्याचं भाषांतर अद्याप झालेलं नाही घरात म्हणजे पूर्वी असे काही लोक सांगतात याबाबत तुम्ही सरकारकडे काय मागणी करा किंवा या विषयाकडे केली जरा आजचा जरा आजचा अर्थ कुणबीच होतो शेतकी होतो शेतीच होतो शेती कसणाराच परंतु यांच्याकडे अभ्यासक आहेत पण त्यांचे पगार दिले नाही त्यांनी आम्हाला सरळ सांगावं मराठ्यांनी पगार द्या आम्ही एक एक रुपया सहा कोटी मराठ्या टाकतो सहा कोटी रुपये देऊन तुम्हाला तुम्ही जा आम्ही दहा हजार रुपये टाकले साठ करोड रुपये तो हो मग तुम्ही आम्हाला पैसे मागा पण मराठ्यांचं वाटोळ करू नका कारण आम्हाला खात्रीलायक माहिती मिळाली पुण्यामधून की त्या मोडी लिपी अभ्यासकाची त्यांचे नाही दिले ते म्हणले इकडचं सोडून तिकडं कुठं जावा उर्दू सगळे अभ्यासक घेत पण पगार देत नाहीत म्हणून आज तरी चला तुमच्या माध्यमातून पुन्हा एकदा तुळजापूर नगरीतून मी आवाहन करतो की उर्दूपासून फारसी भाषेतले मुडी लिपीचे जेवढे अभ्यासक आहेत ही अभ्यासकांची एक मोठी टीम बनवा त्यांचे पगार वेळेवर द्या तुमजवळ पैसे नसले आम्ही देतो काही अडचण नाही कारण तुमच्या चे, तुमच्याकडे पैसे चोरले असते तुमच्याकडे चोटेल इतके चोटे आहेत टपारीचे टपारी कुठून आणले ना कुठून सगळा माल यांच्या जो बारीक चोरी करणारा मोठा चोरी करणारा म्हणजे गटर सुद्धा खाणारा आहे वा संडास बाथरूम खाणारा सगळ्यात मोठ्यात मोठा आहे म्हणजे सगळ्या डाका टाकणारा चोट्ट त्यांजवळ सगळा माल आहे त्यांजो त्या सगळ्या समितीचा अध्यक्ष एक केला त्यांनी बोगस समितीचा अध्यक्ष छगन भुजबळ इंटरनॅशनल लेवलचा बोगस माणूस हे कारण बोगस आरक्षण खाणारा तो आदर्श घोटाळा ते काय खाल्लं होतं त्यांनी ते महाराष्ट्र महाराष्ट्राचं की सुद्धा खाल्ला पाणी बॉन्ड मध्ये म्हणजे या सगळ्याचा बोगस पैसे खाणाराचा त्याला ज्ञान आहे बघा कुठं खाल्यावर कुठे निघत सगळा अभिचन मध्ये गेल्यावर बी काय खायला मिळतं हे त्याला माहित त्याच्यामुळं हे सगळे खाणारे चुटते यांच्याकडे जर पैसे उडायला असले तर आम्ही जो आम्ही समाजाकडून गोळा करतो वर्गणी तो मला देतो पण गोर गरिबांचा वाटपुळ करू नका आणि सगळे निघाले त्यात कुंडीमध्ये मुसलमान बी निघालाय मारवाडी निघालाय ब्राह्मण निघाला देऊन टाका सगळ्याला पाटील लोकसभेच्या आधी जे नेते तुमच्या विरोधात बोलले तुमच्या विरोधात पोस्ट टाकल्या त्या नेत्यांनी आता तुमचे वेलकमचे बॅनर लावले काय बदल काय आहे आता दिन आता आहे बाईसाप का <laughs> ये आता चलती येत असते गरीबाची माझ्या घर आणि मग कोणाची यात चपला सकट माया गोरगरीब मराठ्याचा पाया पडत ये चप्पल बी काढून देत नाहीत त्याला हेच दिवस आणायचे आहेत गोरगरीबांचे दिवस आणायचे आहेत आणि आता लाट आली गोरगरीबाची गोरगरीब मराठ्यांना वाटतं एवढीच संधी आहे गोरगरीब धनगरांना वाटतं आहे गोरगरीब दलित गोरगरीब मुस्लिमांना बाराबोलतदारांना बंजारा बांधवांना सगळ्यांना काही कडी असेल रजपूत समाज सगळ्याला वाटतं संधी आली तोडवा पायाखाली आता एवढीच वेळ फक्त नेत्यांनी समजून घेतलं समाज सामाजिक भावना समाजाचं काम करणाऱ्या नेत्यांनी जर भावना समजून घेतली गोरगरिबांची तर लय कल्याण होईल पण या अशा माफी आहे का त्यांनी विरोध केला आता अभियानात येत ना सगळे दाटोमुटी चाले बघू एकोणतीस तारखेपर्यंत काय होतं आरक्षण दिलं नाही सगळ्यांचा विषय संपला आरक्षण दिलं तर आम्ही आम्हीच राजकारणात जाणार नाही त्यांचा त्यांना लक लाभ मी नाही माझ समज बे नाही दिलं कोणीच येणार नाही माफी फिफीचा तुम्ही ते विषयच काढणार मी कोणाचंच नाही तुम्हाला खरं सांगतो आणि सगळ्या नेत्याला माहीत झालं आणि मराठ्याला माहीत झाले कोणाचंच नाही ते कारण काय आहे ते एकदाच असतो चान्स त्याला आला की मागड काम करतो का ते म्हणतो हा म्हणतो जाय मग करून ते नाही करून आलं त्याला माहिती वाजला आपण कारण मी कोणाचाच नाही ना मला मित्र तो करायसाठी नाही आंदोलन चालवलं मी माझा समाज मोठा होण्यासाठी चालवलं मी संधी दिली माझ्या मनानं संधी दिली की एकदा देवेंद्र फडणवीस साहेबांना समजून सांगा मराठ्यांचं आरक्षण द्या तुम्ही सगळे मराठ्यांच्या आमदार तिथं जाऊन बसा आणि त्यांना सांगा आम्हाला राजकारणात जायचं जायचं नाही आम्हाला फक्त आरक्षण पाहिजे आमच्या लेकर तुम्ही ते आमचं ओबीसीतलं आरक्षण कुंडीचं द्या नाही दिलं तर मला म्हणायचं नाही कुणीच हे आरक्षण करता करता आंदोलन करता करता राजकारणाकडे गेला आहे का मला नाही म्हणायचं कुणी जनभावना हळूहळू कशी आकर्षित होत जाते बांगलादेशचं उदाहरण आपल्या समोर आलेलं आहे तिथल्या पंतप्रधानांना पळून जावं लागलं आरक्षणाचाच विषय आहे तिथला एकंदरीत महाराष्ट्रामध्ये सुद्धा आता एक वर्ष झालं संयम मराठ्यांचं सुटत चाललेलं आहे का आणि अशी परिस्थिती महाराष्ट्रात होऊ शकते का कारण लोकांच्या मनात आक्रोश आरक्षणामुळं आक्रोश समाजात असणार प्रत्येकच त्या दुमत असण्याचं कारण नाही कारण प्रत्येकाला लेकरू डोळ्यासमोर दिसत असतं त्याचा वेदना दिसत असतात त्याचं डोळ्यातलं पाणी दिसत असतं एका टक्क्यावर हुकल्यावर काय होतं नोकरी आणि ॲडमिशन नाही मिळाल्यावर काय होतं हे आई बापाला माहिती त्यामुळं उद्रेक मनातून तर आहे पण महाराष्ट्रात असलं काय होणार छगन भुजबळ खुश असलं की असं व्हायला पाहिजे परंतु या महाराष्ट्रात होणार नाही म्हणून शांतता राहिल्या मराठी कधीच असलं पावलं चालणार नाही आणि हे राज्य आमचं आहे आमच्या जनतेचं राज्य यांचं काय खानदानी प्रॉपर्टी नाही ती हे राज्य आमचं आहे या राज्याचं आणि देशाचा वास आम्ही आर नाही होणार पण आरक्षण मात्र ओबीसीतून घ्या सुट्टी नाही त्याची त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये दोन सत्ताधारी आहे काही राजकीय विरोधी पक्षाचे काही राजकीय नेते आहेत किंवा आमदार लोकप्रतिनिधी खासदार पन्नास टक्क्याच्या वर मानल्याला जरी एवढे वर त्याचं साधलं असलं तरी त्याच्या जीवाची उभा आहे ते पाडेच म्हणायचे पन्नास टक्क्याच्या आतच बोलायचं ओबीसीतच वर नाही बोलायचं एवढे वेळ साधलं तुमच्या जीवाची उभा राहते ते पडू आम्ही नाही गट नाही नाही गट नाही बोलच बोलायला बोला लावलंय त्यांना ला। बोल तुला आमदार खासदार काय आलं केलं रे तुला मंत्री काय आलं केलं बोल तू अंगोरी ते सगळे तू बोल तू दे ना त्यांना काय बोलायला लावतो माझं तर असं म्हणणं आहे की जे बोलतात ना आता हे डाकूम एक नवीन बरेच जण आहेत ते मावशा भावशा या सगळ्या हे सांगण्याहून दबावून बोलतात दबावून बोलते ते की बोलायला लावते त्यांना बोलायची इच्छाच नाही त्यांनाही वाटत असं मराठ्याचं कल्याण भाऊ पण हे बोलायला लावते म्हणून हे बोलत येतो आपण कारण आता ते मागचं उदाहरण घेतलं ना तुम्ही मी जर त्यांना म्हणलोच नाही तुम्ही मराठवाडी देऊ नका तुम्ही बळच मला धमक्या द्यायला तुम्ही समजता का मला मी बघू वेळ बाबतची भूमिका मांडा म्हणून सरकार विरोधकांच्या मागे लागलेलं आहे आणि विरोधक सुद्धा काही भूमिका वगैरे मांडत नाही मला वाटतं की एकंदरीत ही आहे विरोधक विरोधकांनी सत्ताधारायची का विरोधकांची भूमिका एवढं मांडणं गरजेचं आहे की त्याच्यामुळे तुमचा आरक्षणचा प्रश्न पण विरोधकांना सुद्धा मराठा समाजाचे होते सांगणं कारण सत्तर पंच्याहत्तर वर्षे मराठ्यांनी त्यांनाही मदत केलेली आणि यांनाही केलेले सत्ताधारा त्यांनी पण जायला पाहिजे ना बोलल्यावर खरंच दाटून बोलत आहेत का खरंच बोललेत बघायला पाहिजे ना यांची काय भावना आहे तुमच्यावर ढकलायसाठी तर म्हणत नसतील हे मग तुम्ही जायचं खरंच काय म्हणणं म्हणायचं अजून त्या मराठ्याला ओबीसीचं आरक्षण काय म्हणतात कळंतरी तरी आणि जर ते नाहीच म्हणले तर कोणाच्या जीवावर कोणी नसतं त्यांना लात मारून काढून द्यायला पाहिजे सत्ताधाऱ्यांनी आणि तुमची इच्छा आहे ना दानदेशी मराठ्यांना द्यायला पाहिजे कारण त्यांचा हक्काच आहे सरकारी नोंदी आहेत महाराष्ट्रातला हा मराठा समाज सगळा ओबीसीमध्ये आणि मी पूर्ण महाराष्ट्राला घेणार आहे एक मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र खांद्या साधन मी भेद नाही करणार सगळा मराठा हा ओबीसी आहे कुणबीमध्ये ज्याला घ्यायचं ते घेईल ज्याला नाही घ्यायचं ते नाही घ्यायचा ज्याला काय राहायचं ते राहू द्या पण जे गोरगरीब मराठे ती ते घेतील मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे ते घेतल्याशिवाय मी सोडत आहे मराठवाडा

सरसकट हे आम्हाला माहिती गुन्हे मागे घ्यायचे आणि त्याच्यावर चर्चा झाली सगळे गुन्हे मागे घ्यायचे आजपर्यंत कारण हे नुसतं रस्त्यावर म्हटलं तरी गुन्हे दाखल करतील आणि लोकांनी रस्ते खोदले बी तरी त्यांच्यावर गुन्हे नाही ही या राज्याची न्यायव्यवस्था आहे सध्याची त्याच्यामुळे हिच्यात बदल होणार आहे जर मराठीवर असाच अन्याय केला तर हे सगळे मराठी यांचा सोपळा साप केल्याशिवाय सोडत चला धन्यवाद पुन्हा दादा तू मागे बळ